जुन्या पेन्शन योजनेचा मुद्दा पुन्हा एकदा महाराष्ट्रात तापलाय. गेल्या वर्षी सुद्धा विधान परिषद निवडणुकीत सुद्धा हा मुद्दा तापलेला होता. गेल्या हिवाळी अधिवेशनात एकीकडे जुनी पेन्शन योजना लागू करणार नाही असं उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलेलं असताना सुद्धा विधान परिषद निवडणुकीत मात्र हा मुद्दा विरोधात जाऊ शकतो हे म्हटल्यावर महिन्याभरातच Devendra Fadnaviसांनी म्हटलं की जुनी पेन्शन योजना लागू करण्याची धमक ही आमच्यातच आहे, इतर फक्त बोलत राहत आहेत. पण तरीही भाजपला विधान परिषद निवडणुकीत त्याचा फटका बसल्याचं बोललं जातं. 5 पैकी एका जागेवरच भाजपला यश मिळालं. आता पुन्हा एकदा हाच मुद्दा जुन्या पेन्शन योजनेचा तापू लागलेला आहे. एकीकडे नागपुरात हिवाळी अधिवेशन सुरू आहे तर दुसरीकडे जुन्या पेन्शन योजनेसाठी आंदोलनं सुद्धा होत आहेत. लोकसभा निवडणुकीपूर्वी डोईजड होणारा हा मुद्दा पुन्हा एकदा तापू लागलेला असतानाच भाजप ही योजना लागू न करण्यासाठी एक आधार घेऊ शकते, तो म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या अहवालाचा. जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत RBIने नेमकं काय म्हटलेलं आहे, का ती लागू करू नये असं RBI म्हणते, हेच आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. नमस्कार, मी अनुजा, तुम्ही पाहत आहात Mumbai Tak. सगळ्यात पहिले ही जुनी पेन्शन योजना आहे तरी काय आणि जुनी आणि नवी पेन्शन योजनेतला फरक समजून घेऊया, ज्याच्यामुळे तुम्हाला पुढचे मुद्दे जास्त सोप्या शब्दात समजतील. तर जुनी पेन्शन योजना म्हणजेच old pension scheme, ज्याला OPS सुद्धा म्हणतात. तर ह्या योजनेचा लाभ हा 2004 आधी निवृत्त झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना मिळत होता. लाभ म्हणजे काय, तर ते निवृत्त होताना जी त्यांची बेसिक सॅलरी होती त्याची अर्धी रक्कम ही पेन्शनच्या रूपात मिळत होती. अर्थात याचा भार हा सरकारी तिजोरीवरच येत होता. 20 लाख रुपयांपर्यंतची याच्यामध्ये ग्रॅच्युइटी सुद्धा मिळत होती. सोबतच 6 महिन्यांनी महागाई भत्ता सुद्धा हा मिळत होता. शिवाय पेन्शन मिळणाऱ्या व्यक्तीचं जर निधन झालं तर कुटुंबियांना, म्हणजे खरं तर नॉट कुटुंबियांना, पण ज्या व्यक्तीचं निधन झालेलं आहे त्या व्यक्तीचा पती किंवा पत्नी यांना ते पेन्शन मिळण्याची सुद्धा तरतूद याच्यामध्ये होती. पण दुसरीकडे जर नवीन पेन्शन योजना आपण पाहिली, ज्याला NPS सुद्धा म्हणतात, याच्यामध्ये कर्मचाऱ्याच्या मूळ पगाराच्या 10% प्लस DA हा कापला जात होता. निवृत्तीनंतर निश्चित पेन्शन मिळण्याची कोणतीही हमी याच्यामध्ये नाहीये. ही योजना शेअर बाजारावर आधारित असल्याने अनेकांना मिळणाऱ्या रकमेची शाश्वती नसते किंवा त्याच्यावर फारसा विश्वास सुद्धा नसतो. त्याच्यामुळे याबद्दल थोडासा विरोध जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. शिवाय याच्यामध्ये महागाई भत्ता सुद्धा मिळत नाही, त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांनी या योजनेवर वारंवार आपली नाराजी जी आहे ती व्यक्त केलेली आहे. आता हीच नाराजी दूर करण्याच्या हेतूने बिगर भाजप शासित राज्यांमध्ये जुनी पेन्शन योजना लागू झालेली आहे. काही ठिकाणी त्या दृष्टीने तयारी सुरू आहे. पंजाबचा विचार करायचा झाला तर आम आदमी पक्षाने नोटिफिकेशन काढलेलं आहे, फक्त योजना अजून लागू करण्यात आलेली नाहीये, पण जाहीर करण्यात आलेलं आहे की ही योजना आपण लागू करतोय. हिमाचल प्रदेशमध्ये सुद्धा काँग्रेसने ही योजना लागू केलेली आहे. झारखंडमध्ये सुद्धा ही योजना लागू आहे. तसंच काँग्रेस सरकार असताना राजस्थान आणि छत्तीसगडमध्ये सुद्धा ही योजना लागू होती. आता कदाचित भाजप सरकार आल्यानंतर ती बदलली जाते का हे आपल्याला पाहायला हवं. तेलंगणामध्ये सुद्धा नुकतंच काँग्रेसचं सरकार आलेलं आहे आणि त्यांच्या वचननाम्यात सुद्धा जुनी पेन्शन योजना लागू करण्याचं वचन होतं.
त्यामुळे तिथे सुद्धा ही योजना लागू होऊ शकते. ह्यातच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा एक अहवाल आलेला आहे. अहवालात RBIने म्हटलेलं आहे की काही राज्यांनी जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू केली आहे आणि काही राज्य जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या तयारीत आहेत. मात्र याच्यामुळे राज्य सरकारांच्या तिजोरीवर प्रचंड भार येऊ शकतो असं सुद्धा RBIने म्हटलेलं आहे. RBIच्या अहवालात नेमकं जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात काय काय सांगण्यात आलेलं आहे त्यावर सुद्धा एक नजर टाकूया. जुनी पेन्शन योजना लागू केल्याने राज्य सरकारांच्या तिजोरीवर प्रचंड भार येणार आहे. यामुळे राज्यांच्या विकासासाठी लागणारा पैसा हा शिल्लकच राहणार नाही. जुनी पेन्शन योजना लागू केल्यास राज्य सरकारांसाठी तो खूप मोठा झटका ठरू शकतो. राज्याने ही योजना लागू करणं येणाऱ्या पिढ्यांसाठी उचित ठरणार नाही. जुनी पेन्शन योजना बंद केल्याने जो फायदा झालेला आहे तो सुद्धा मग निष्फळ ठरेल. जर सगळ्या राज्य सरकारांनी जुनी पेन्शन योजना लागू केली तर नव्या पेन्शन योजनेच्या तुलनेत राज्य सरकारांच्या तिजोरीवर 4.5% भार वाढेल. शिवाय 2060 पर्यंत वार्षिक अतिरिक्त भार GDPच्या 1% पोहोचेल. आता RBIने केवळ काय होऊ शकतं एवढंच नाही सांगितलेलं आहे, तर राजकीय पक्षांना खास करून सत्ताधाऱ्यांना काही सल्ले सुद्धा दिलेले आहेत. आता अर्थात इथे सत्ताधारी म्हणजे काय केवळ भाजप नाही, तर काही राज्यांमध्ये विरोधी पक्षांची सुद्धा सरकार आहेत जे OPSचं आश्वासन देत आहेत. त्यामुळे इथे ज्या ज्या ठिकाणी जे जे सत्ताधारी पक्ष आहेत जे OPSचं आश्वासन देत आहेत लागू करण्यासंदर्भात, त्यांच्यासाठी खास करून हे सल्ले आहेत. लोकसभा निवडणुका जवळ येत आहेत, त्यामुळे राजकीय पक्षांनी आकर्षक घोषणा, लोभ दाखवण्यापेक्षा राज्य सरकार आपली कमाई कशी वाढवू शकतील याच्यावर त्यांनी फोकस करायला हवा असं RBIने सांगितलेलं आहे. खास करून करवसुली असेल ही कशी वाढवता येईल, कर चुकवेगिरी कशी थांबवता येईल, प्रॉपर्टी टॅक्स असेल, गाड्या असतील, मद्य यावर लागणारा कर हा रिन्यू करण्यासाठीचा विचार करण्यात यावा असं सुद्धा RBIने सुचवलेलं आहे. मागे सुद्धा एका अहवालात RBIने राज्य सरकारांना सावध सुद्धा केलेलं होतं की फ्रीबीज असेल किंवा तथाकथित कल्याणकारी योजनांमुळे राज्य सरकारांच्या तिजोरीवर भार येऊन कर्जाची रक्कम ही वाढतीये. एकीकडे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया राज्य सरकारांना जुनी पेन्शन योजना लागू केल्यास काय तोटा होऊ शकतो हे सांगते, तर दुसरीकडे केंद्र सरकारने सुद्धा सरळ सरळ स्पष्ट केलेलं आहे की केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना ही लागू होणार नाही. संसदेच्या आत्ता सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात केंद्रीय अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी लिखित उत्तर दिलेलं आहे. खरं तर हिवाळी अधिवेशनात शिवसेना ठाकरे गटाचे खासदार कृपाल तुमाने यांच्यासह काँग्रेस आणि एका अपक्ष खासदाराने प्रश्न उपस्थित केलेला की केंद्र सरकार जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या विचारात आहे का, ज्यावर उत्तर देताना अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी म्हटलेलं आहे, केंद्र सरकार जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या विचारात नाही आणि अशा कुठल्याही प्रस्तावावर सुद्धा केंद्र सरकारचा विचार सुरू नाहीये. तर सध्या तरी जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी ही महाराष्ट्रात जोर धरू लागलेली आहे आणि काही ठिकाणी राज्य सरकारांमध्ये जे विरोधी पक्षातले राज्य सरकार आहेत त्यांनी सुद्धा तिथे लागू करण्याची घोषणा केलेली आहे किंवा त्या तयारीत आहेत. याच पार्श्वभूमीवर RBIने मात्र म्हटलेलं आहे की जुनी पेन्शन योजना लागू करणं हे या राज्य सरकारांसाठी खास करून खूप मोठा त्यांच्या सरकारी तिजोरीवर वाढणारा तो भार ठरणार आहे आणि त्याच्यामुळे येणाऱ्या पिढ्यांसाठी सुद्धा ते योग्य ठरणार नाही. राज्य सरकारांसाठी तो खूप मोठा एक झटका ठरू शकतो असं RBIचं मत आहे आणि म्हणून जुनी पेंशन योजना एक प्रकारे लागू करू नये असाच याच्यामधनं एक मेसेज देण्यात आलेला आहे. आता राज्य सरकार याच्यावर काय करतात आणि महाराष्ट्र सरकार सुद्धा याच्यावर काय निर्णय घेतं आणि याचा फटका आगामी निवडणुकांमध्ये बसतो का या आपल्याला येत्या काळात समजणार आहे. अर्थात याच्यावरची तुमची मतं तुम्ही कॉमेंट बॉक्समधनं जरूर आमच्यापर्यंत पोहोचवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बघत रहा Mumbai Tak.